Good morning good morning. Just उठले, खूप लवकर उठले. आज पूजा आहे आणि आत्ता वाजले पाच वाजून एकवीस मिनटं. मला प्रसाद बनवायचा आहे, तर त्याची तयारी चालू आहे. आता कोणी उठलेलं नाही आहे अजून, तर म्हटलं उठायच्या आधी. मेहंदी पण खूप छान रंगली आहे, इकडल्या हाताची पण छान रंगली आहे. सिम्पलच काढली होती पण नाही रंगली जास्त. तर सगळे झोपलेत, त्यामुळं हळू आवाजात बोलते. आणि आंघोळ माझी झाली जस्ट आणि रात्रीच मी हेअर वॉश केलं. तर आता लवकर पूजा आहे, तर चला मग आता प्रसाद बनवून घेते. सो रेडी झाला प्रसाद. इकडं थोडीशी भाजी वगैरे भाजी चपात्या केल्या होत्या. आता कुणाला भूक लागली तर. आणि आता पटकन साडी घालून घेणार आहे मी. मी रेडी झाले असे काय. आणि इकडं ब्रश चालू आहे. आत्ताशी उठलेत. माझं सगळं झालं, आता चहा ठेवलाय. श्रीचंच आता काय होते माहीत नाही, तिचा मूड आहे नाही उठायचा, तर तिला उठवते. ज मेकअप बिकअप काय जास्त काय केलेलं नाही, नॉर्मलच, का तर ह्यांना आवडत नाही जास्त मेकअप केलेला. आणि नारळ असा आंबाडा घातलाय, फक्त नथ घातली आणि गळ्यातलं घातलं, बस. असं काही चालू काय शिशा
झालं, उरकलं का?
बिल्लीवर बसली. बिल्ली तुझ्या ड्रेस सारखीच आहे.
मी आवरून घेतलं सगळं, उरकलं. सिद्धार्थने पण आवरलं, मॅडम पण नटून थटून बसल्या.
कुठे बिल्ली? दाद्या
येते ना पापण्या बाहेर. आयब्रो, आयब्रोज म्हणतात ना त्याला, हे काय म्हणतात?
ए आ त्याला पण कुणी सांगितलंय, त्याला कुणी सांगितलंय?
I I laces.
ते बी आमरच म्हणलं होतं,
हे काय म्हणतात रे? I lashes, I lashes रंगवाईच कामं करतो का तू?
मला बी माहित नव्हतं.
अरे
मग काय?
हे मग काय म्हणतोय?
गौरायला लावले होते रे,
I lashes.
ते बी आमरच म्हणलं होतं.
चल,
अ
मेकअप करते? कोणाला करते मेकअप?
स्वतःलाच
तुला करते? नीट कर. बाबाला करते का?
अरे मम्मानी नाकाला आहे.
हम्म.
नोजला लावायला सांगितलंय मम्मा.
बरं, उरक पटकन, चला.
काय होऊन टाइम कधी सांग, टाइम साडेसातचा सांगितलाय, साडेसात होऊन गेला.
हम्म.
मी चारला उठले, सगळं आवरलं आणि आता
सव्वा आठ वाजून गेला.
आठ वाजून गेला.
हां हा, तर
गप्पा खाली जाऊन आलात का तुम्ही? पूजा मांडली का?
जाऊन आलो, काहीच नाही. नऊ वाजता चालू होते सगळं.
नऊचाच टायमिंग वाटतंय
आपल्या साडेसातचा टायमिंग दिला होता, पण आता सव्वा आठ झालेत.
आवरण्यासाठी.
मला वाटते नऊ वाजतील बहुतेक.
बेडशीट चेंज करायची का? श्रीषा खाली हो. ती बिल्ली बघा, बिल्लीला घेऊन बिल्लीला घेऊन कुठे?
राहू दे आता, चेंज करा तू कपडे. कपडे खराब करणार आहे तुझी. राहू दे, नंतर करणार सांग.
हा बिल्ली मला तर ते छोटा ए, काय ते वाघाचं पिल्लू वाटते, बिल्ली वाटत नाही तिच्या मांडीवरची.
हां, ए बिल्ली,
ती खाली बघ बिल्ली.
कशाला आणली मला दे ना कॅट, दे,
पूजेला जायचं आपल्याला, चला.
मी घेणार आहे माझं.
चल ना. चल ना.
चल धर तुला. भू भू भू. <laughs> म्हणजे मी भू भू केलं म्हणून ते म्हणते म्याव म्याव. भू भू. ते तुटून जाईल बाबू. भू खाऊन टाकू, खाऊन टाकू श्री मनीला खाऊ खाऊ.
खाऊ खाऊ तुला खाऊ खाऊ खाऊ
मनी डॉगला खाते का?
खाऊ खाऊ.
ही जरा मनी आगावच दिसते.
मी नाही म्हणे.
तू कॅट आहे आमची.
नाही.
तुझ्या मामाला येते मेहंदी काढायला, चला.
चला, हे तुमच्यासाठी, हे माझ्यासाठी.
हां ठीक. पर लग्नासारखी तयारी केली का?
मला नव्हतं माहिती, आता ते सगळे म्हणले. चला सिद्धार्थ,
ए सिद्धू चल रे.
मेहंदी काढली ना तू तिला? अरे वा वा, झाडच खाल्ले. नो.
बस ना मामा बस.
थोडस आजी मला याच फुलवातीच थोडं टाकलं का बरं?
बाबा पूजेला बसणार तोपर्यंत तू इथं बसायचं वरती.
राहू द्या, राहू द्या, काही नाही.
हाय हॅलो.
ते काय
हा घेऊन येतो, फोन घेऊन ये म्हणते.
काय घेऊन ये म्हणते? मला काय वाटलं एक एकच पाहिजे ना, म्हणून मी लावली एक एकच. पूजा आहे आणि रुमाल नाही, नॅपकिन नाही, का तर काय होम आहे. मग ह्यांना म्हटलं एक रुमाल घेऊन या, तर मला म्हणतात घरामध्ये काहीच माहित नाही मला कुठे ठेवले. मग मला घेऊन आले वरी परत. चला पूजा चालू होणार आहे आणि हिला भूक लागली आहे. गडबडीत लहान मुलं पण लय मुद्दाम करतात. आणि आता तिला चहा दूध दिलं तर नाही पेली पहिल्यांदा आता, आणि आता हिला चहा दूध प्यायचंय. आणि घरी कुणी नसलं ना असंच असते, इतके ओरडतील ना खाली गेल्यावर. चहा दूध गडबड गडबड किचनवर पण सांडून घेतलं मी. हा तुझाच आहे, दोन मिनिट श्रीषा. ग्लासामध्येच पाहिजे हिला पण.
प्रार्थना पूर्वकं नमस्कार.
हा मी इथं हे आपला तुमचा गणपतीवरती सोडा ते अक्षरदा.
ओम गणानंद वानिधिपतिगुं हवामहे.
पूजेला सुरुवात झाली आणि खूप वर्षांनी आम्ही पूजेला बसलो होतो, त्यामुळं थोडं गडबडलं होतं.
प्रार्थना करायची. आपल्या सर्व देवतांचं नामस्मरण करायचं.
पण ठीक आहे, मलाही माहीत नव्हतं ओढणी द्यायची म्हणजे सेम लग्नातल्यासारखं सगळं.
ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. मातापितृभ्यां नमः.
तर इतकं छान वाटत होतं, इतकं प्रसन्न वाटत होतं, खूप छान वाटलं.
कुलदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. श्री
पूजेला बसलो आणि खूप छान पूजा पण झाली.
द्वादशैतानि
खाली थोड्या अक्षता थोडा खाली पुन्हा ठेवा तिथं.
आणि आम्ही खूप दिवसापासून म्हणत होतो की नाही का सत्यनारायणाची पूजा करायची करायची, पण काही ना काही कारणास्तव ते राहून जायचं.
समर्पयामि. इच्छितकामनाः सिद्धिरस्तु.
पण जाऊ द्या, बाप्पाच्या कृपेने ती पण पूर्ण झाली आज इच्छा माझी की करायची करायची, ते पण होऊन झालं गेलं. आणि अशीच आमच्यावर बाप्पाची कृपा असावी.
प्रसन्नाः
भाग्यश्री
सपत्निकः
भाग्यश्री
मम आत्मनः श्रुती स्मृती.
मम आत्मनः श्रुती स्मृती
पाणी घ्या आता मग. पुण्यबलः
पुण्यबल प्राप्त्यर्थ
प्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुरारोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहारार्थ श्री गणपती पूजन सहित श्री सत्यनारायण पूजन सहित विष्णुगुदे स्वाहा.
सह कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुरारोग्य ऐश्वर्यप्राप्त्यर्थ सकल पीडा परिहारार्थ श्री गणपती पूजन सहित श्री सत्यनारायण.
अग्नये विष्णुगुदे इदं नमः. स्वाहा. हे धरून ठेवायचं. उभं राहायचं आता. सुपारी आहे का ताई तिथं? या, कोणाकोणाला हात लावायचा नाही, सगळ्यांनी या तिथं.
या नाही.
देवानो जला तत्मितदेह सन्नप्रायो रक्षितारो दिवे दिवे देवानां सख्यमुपसेति मा वयं देवा प्रतिरन्तु जीवसे हेदां पूर्वया निविदा उमये वयं भगं मित्रदक्षमजन्म आर्यमणं वरुणकं सोमविष्णाः सुभगामयस्करत. श्री सत्यनारायण प्रत्यर्थे पूर्णाहुती करी. रामाचा वाटपा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा सत्यनारायण देवा. पंचारती वाळून पंचारती वाळून पती तुझ भक्ती भावा. विधियुक्त पूजन करती पुराण श्रवण परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पुण मृदयुक्त शर्करा मिश्रित गोधूम. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा सत्यनारायण देवा. पंचारती वाळूंची पती तुझ भक्ती भावा सदानंद विप्र. द्या सगळ्यांना, घ्या सगळ्यांनी आरती घेऊन ते फुलं पाकळ्या हातामध्ये घ्यायचे आहे. हरि ओम यज्ञेन यज्ञमयेन देवाः तानि सर्वाणि व्रतमान्यासन्न हेह नागमहिमाना संपूर्वे हे साध्याः देवाः. ॐ राजाधिराजाय प्रदयदायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समेघ.
काय आठवण आहे मग, लई मोठी आठवण आहे.
हे हे आमच्या लग्नात करायला सज्ज आहे उषा. अं, कपिलरावांचं नाव घेते देशमुखांची स्नुषा.
घे आता तू, चल.
अरे द्या पाहिजे होता.
झालं झालं झाल्यावर आता यांच्याकडनं घेऊ माईक माईक
माईक घे, माईक घे, चल.
थांब एक मिनिट.
माईक.
मी असावी रुक्मिणी या जन्मीच नव्हे तर युगे युगे असावी मी तुझी अर्धांगिनी. पूजा झाली, घरी आलो आणि महाप्रसाद घेत म्हणजे प्रसाद घेतला.
मी काय केलं, टोपी घातली बरं का, मला कोणी घातली नाही.
खाली पण दोन पूजा होत्या, तिथं पाया पडून आलो होतं.
हा, मी टोपी घातली बरं का. आली थोड्या वेळाने, तिला काय वाटलं आम्ही बसलो होतो. आली आणि इथली किसी घेतली, आता मला दे म्हणली.
नवल वाटलाच नवीन. हा बाबाकडे.
काढून देऊ.